नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. आज तुम्हाला मी साबुदाण्याच्या पळी पापड्या दाखवणार आहेत. तर आपण हा अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. आपण तो स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेत आहोत आणि मग त्यात जेवढा साबुदाणा असेल त्याच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सात आठ तासासाठी आपण तो भिजत ठेवणार आहोत. हे बघा, सात आठ तास झालेले आहे. साबुदाणा छान भिजलेला आहे आपला. हे बघा, व्यवस्थित भिजलेला आहे. आता आपण तीन तांबे पाणी घेणार आहोत आणि ते आपण पातेल्यात टाकून घेणार आहोत. आणि पाणी चांगलं आपल्याला कडक तापून घ्यायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि मी स अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. ते बटाटे किसून घ्यायचे आहे छान. आणि बटाटे पण किस पण स्वच्छ त्या दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्याचं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे चाळणमध्ये. आणि पाणी छान तापत आलेलं आहे. आता आपण त्यात मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि मीठ थोडं कमीच घ्यायचं आहे, नंतर पापडं खारट होतात. आणि त्यात मी थोडा चिली फ्लेक्स टाकणार आहे. तुम्हाला आवडेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरी चालेल. नंतर किस टाकायचा आहे पाणी चांगलं कडक झाल्यावर आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे ते. आणि नंतर आपण त्यात साबुदाणा ॲड करणार आहोत. तुम्ही त्यात जिरं पण टाकू शकतात. जिऱ्याने रंग बदलतो, त्यामुळे मी जिरं टाकलेलं नाही आहे पापडांमध्ये. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे दहा पंधरा मिनटात. एकदम व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे, हे बघू शकतात तुम्ही. आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि हे थोडंसं क थंड होऊ दिलेलं आहे आपलं, कारण आपण पेपरावर टाकत असतो, कागदावर प्लॅस्टिकच्या. थोडंसं थंड झालं की आपण हे असं टाकून घेत आहोत आपण व्यवस्थित पळी पापड्या. खाण्यासाठी खूप रुचकर आणि खूप खुसखुशीत आणि खूप छान होतात या पापड्या. दुप्पट फुलतात डायरेक्ट, दुप्पट ते तिप्पट. आपल्या सगळ्या पापड्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण ह्या दोन ते तीन दिवस वाळू दिलेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहे बघा पापड्या, एकदम काचेसारख्या. मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे पापड्या. तेल छान कडक झालेलं आहे आपलं. हे बघा, पापडी किती दुप्पट तिप्पट फुलत आहे आपली. खूप छान लागतात या पापड्या आणि खुसखुशीत होतात खूप. हात तोंडात टाकल्याबरोबर पाणी होतं याचं. हे बघा किती सुंदर फुलत आहेत, एकदम दुप्पट ते तिप्पट फुलतात ह्या पापड्या. खूप चविष्ट लागतात, खूप सुंदर लागतात. हे बघा किती छान झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पळी पापड्यांची रेसिपी. आणि माझ्या व्हिडिओला आवडला असेल तर सबस्क्राईब.